ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. तर मंडळी, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पिंडस्थल म्हणजे काय आणि पिंडस्थलाचे पोटभेद कोणते हे पाहिले आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पिंडस्थलबद्दल विस्तारमध्ये माहिती घेणार आहोत. त्याचसोबत आपल्याला पडलेल्या पुण्य म्हणजे काय आणि पाप म्हणजे काय या प्रश्नाची उत्तरे समजावून घेऊया. मी तुम्हाला ही जी माहिती सांगत आहे ती काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या जन्म हा अखेरचा या ग्रंथाच्या आधारे सांगत आहे. चला तर मग व्हिडिओची सुरुवात श्री वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. जेथे माझे नाम स्मरण, जेथे माझे लिंगाचन, जेथे तुम्ही न जावे रे शिवय माते वदे रे. ऐसे प्रभूचे वचन आहे सत्य हे जाणून, करा प्रेमे नाम घोष, प्रेमे आळवा महेश. लक्ष चौऱ्याऐंशी बारे फेरी चुकवावे गिरे, लक्ष्मण मने धनी फार दयाळू शूलपाणी, लक्ष्मण मने धनी फार दयाळू शूलपाणी. तर मंडळी, बहुजन्म कृत्या पुण्य हा प्रक्षिणे पाप पंजरे, शुद्धांत कर्णो देही पिंड शब्देन कीयते. या श्लोकातील प्रत्येक शब्द हा अर्थपूर्ण आहे. बहुजन्म म्हणजे किती जन्म? सामान्य मनुष्याला आपण किती जन्म घेतले याची जाणीव नसते. खरे तर तो असंख्य जन्मातून फिरत आलेला असतो. मनुष्य जन्म ही जन्मांतरीची शेवटची योनी आहे. त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीतून भ्रमण करावे लागते, त्यानंतर दुर्लक्ष असा मनुष्य जन्म भेटतो. मनुष्याच्या ठिकाणी प्रत्येक प्राण्यांची जीवाची लक्षणे आढळतात. मनुष्य मांजराचा आवाज काढू शकतो, परंतु मांजर मात्र मनुष्याचा आवाज काढू शकत नाही. प्राणी आपल्या वि प्राणी हा आपला विशिष्ट आहारच भक्षण करतात. मनुष्य मात्र सर्व प्रकारचे आहार भक्षण करू शकतो, म्हणून तो सर्वाहारी आहे. शाकाहारी प्राणी मांस खात नाही आणि मांसाहारी प्राणी कधीही शाकाहारी होत नाहीत. मनुष्य मात्र दोन्ही प्रकारचे आहार भक्षण करतो. त्याप्रमाणे तुम्ही काहीही ठेवा, तो सोडणारच नाही. याचा अर्थ एवढाच की जीवात्मा सर्व शाकाहारी शरीरात आणि सर्व मांसाहारी शरीरात राहून आता मनुष्य जन्मात आलेला आहे. त्याने ती शरीरे सोडली, परंतु संस्कार मात्र सोबतच आहेत. सर्व जन्मात मनुष्य जन्म हा श्रेष्ठ आणि अंतिम जन्म मानला जातो. मनुष्य जन्मालाच भक्तीचे महाद्वार म्हटले जाते. म्हणून जगद्गुरु रेणुकाचार्य म्हणतात की अनेक जन्म पार करून तू शेवटी मनुष्य जन्माला आला आहेस, तेव्हा निषिद्ध कर्म न करता केवळ विहित कर्म कर.
जी कर्मे करा असे शास्त्र सांगते ते विहित कर्मे आणि जी कर्मे करू नका सांगते ते निषिद्ध कर्मे होय. विहित कर्मामुळे पुण्य संचय होतो तर निषिद्ध कर्मामुळे मनुष्याच्या मनुष्य पापाचा धनी होतो. आता तुम्हा सर्वांना विचारलं की तुम्हाला पाप हवं की पुण्य, तुम्ही सगळेच जण पुण्यच निवडाल. तुम्ही म्हणताल की लिंगपूजा, आम्ही लिंगपूजा करतो, रोज तुमचे व्हिडिओ श्रवण करतो आणि पुण्य कमवतो. खरं तर ही सगळी कर्मे आपण किती मनापासून करतो? पुण्य हवे असे म्हणणारे खूप आहेत, परंतु पुण्य कर्म करणारे मात्र दुर्मिळच आहेत. काही माणसे सुख हवे सुख हवे असा घोष करतात, परंतु सुख देणारे धर्माचरण मात्र अजिबात करत नाहीत. पुण्यकर्म न करता त्यांना सुख हवे असते, ते कसे मिळणार? काही लोक आम्हाला दुःख नको असा घोष करतात, परंतु दुःखाचे कारण असे पाप कर्म मात्र बिनधास्त करत असतात. मग दुःख कसे नाहीसे होईल? अंतःकरण शुद्धीसाठी निषिद्ध कर्माचा त्याग केला पाहिजे आणि विहित कर्माचे निष्ठापूर्वक आचरण केले पाहिजे. पुण्य आणि पाप ह्या काही दिसणाऱ्या गोष्टी नाहीत, परंतु मनुष्य सुख भोगतो की दुःख भोगतो यावरून त्याने पुण्य केले आहे की पाप केले आहे याचे अनुमान करता येते. पुण्य पापाची व्याख्या वास व्यासांनी केलेली आहे. परोपकारा पुण्य पापाय परपीड पीडनम. दुसऱ्यांना निर निरपेक्षपणे मदत करणे याला पुण्य म्हणतात आणि दुसऱ्याला दुःख देणे याला पाप म्हणतात. किती सोपी व्याख्या केली आहे व्यासांनी. पुण्य मिळवायचे असेल तर काय करावे आणि नको असेल तर काय टाळावे हे अतिशय सोप्या शब्दात त्यांनी सांगितले आहे. आपल्याकडून लोकांना मदत होत असेल तर समजावे की पुण्यकर्म घडत आहे आणि आपल्यामुळे इतरांना वेदना होत असतील, दुःख होत असेल तर समजावे की पापकर्म घडत आहे. अनेक अनेक जन्मात पुण्यकर्म करून करून जीवात्म्याचे अंतःकरण शुद्ध होते, त्याचे मनोमळ नाहीसे होतात. शुद्ध अंतःकरण असलेल्या जीवाला इथे पिंड असे म्हटले जाते. अंतःकरण प्रत्येकालाच असते. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार यांना अंतःकरण असे म्हणतात. अंतःकरण प्रत्येकाला असले तरी काहीचे अंतःकरण शुद्ध असते तर काहीचे अशुद्ध असते. अशुद्धाला शुद्ध करणे आपल्या हाती आहे. जेव्हा आपण सकाळी घराबाहेर पडतो तेव्हा अंगावरचे कपडे स्वच्छ असतात. रात्री आपण जेव्हा परत येतो तेव्हा अंगावरचे कपडे मळलेले असतात. आपल्याला त्याचे काही वाटत नाही, कारण घरी कोण आपल्याकडे पाहतो, ते कोणाला दिसतात असे आपल्याला वाटते. बाहेर जाताना मात्र कपडे स्वच्छ असले पाहिजे, बाहेर लोक पाहतात. याप्रमाणे लोकांना दिसणारे आपले शरीर आपण स्वच्छ ठेवतो, परंतु जे लोकांना दिसत नाही त्या मनाची मात्र अजिबात स्वच्छता करत नाही. मनाची मळ मनात माणसाचे मन मळत मळत इतके मळले आहे की त्या मनापासून चांगला संकल्प देखील उत्पन्न होत नाही. संकल्प विकल्प हा मनाचा धर्म आहे. कोणाचे वाईट व्हावे असा विचार जर आपल्या मनात निर्माण होत असेल तर समजावे की आपले मन मलिन झाले आहे, अशुद्ध आहे. सामान्यतः इतरांचा उत्कर्ष माणसाला पाहवत नाही, परंतु ही भावना तो समोरच्याला दिसू देत नाही. अशुद्ध संकल्पनामुळे मनुष्य दुसऱ्याचे नुकसान तर करतोच, परंतु आपलेही नुकसान करून घेतो. म्हणून आपल्या मनात सदैव शुद्ध संकल्प, शुभ संकल्प असला पाहिजे. त्यामुळे आपणही आनंदित होतो आणि इतरांनाही आनंदित करतो. परंतु सामान्य माणसाला याची जाणीव नसते. दुसऱ्याच्या कुटाळक्या करण्यात, त्याचे वाईट चिंतन करण्यात त्याला स्वारस्य वाटते. असा मलिन माणसाचा मनुष्य भक्त कसा होऊ शकेल? मन शुद्ध हवे तशी बुद्धीही शुद्ध असली पाहिजे. बुद्धी ही निर्णय शक्ती आहे. मनाचा कोणताही संकल्प पक्का होण्यासाठी बुद्धीचा निर्णय लागतो. जर एखाद्याच्या मनात चोरी करण्याचा संकल्प उत्पन्न झाला तर मन बुद्धीला विचारते की ते कर्म तू करू नको, करू की नको. बुद्धी शुद्ध असेल तर ती माणसाला मनाला त्या संकल्पापासून परावृत्त करते. सर्वच चोर आहेत म्हणून चोरी करायला हरकत नाही असा निर्णय जर बुद्धीने दिला तर ती शुद्ध नाही असे समजावे. अंतःकरणात चित्त हे चिंतन करणारे तत्व देखील आहे. चिंतन शक्ती प्रत्येकाजवळ असते. तुम्ही कुठेही कधीही गप्प बसू शकत नाही. वरवर पाहताना गप्प बसलेले दिसाल, परंतु तुमच्या मनात नाना प्रकारचे विचार मंथन चाललेले असते. घरात काय चालले असेल, दुकानात काय घडले असेल, तुम्ही जी वस्तू सोडून दूर जाल ती वस्तू तुमचा असा पाठलाग करीत असते. ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी रोजच्या पेक्षा जास्त जेवणाची आठवण येते. येते का नाही सगळ्यांना? येते ना? आज माझा उपवास आहे असे सारखे लोकांना सांगणे म्हणजे एक प्रकारे जेवणाची आठवण करणेच होय. फराळाच्या निमित्तानं रोजच्या जेवणापेक्षा माणसे जास्त खातात. म्हणजे जी वस्तू तुम्ही सोडता तिचे चिंतन तुमचे चित्त करीत असते. चित्त जर शुद्ध असेल तर ते ईश्वराचे चिंतन करू शकेल. चित्त शुद्ध नसेल तर ते संसाराचे वाईट गोष्टीचेच चिंतन करेल. आपले चित्त शुद्ध आहे की नाही हे तपासून पाहता येते. जर तुमच्या चित्तात ईश्वराचे चिंतन होत असेल, शास्त्र विचाराचे चिंतन होत असेल, इथून घरी गेल्यावरही हा व्हिडिओ ऐकल्यानंतरही तुम्हाला आत्ता आपण जे श्रवण केलेलं आहे त्याचं चिंतन होत असेल तर समजावे की तुमचे चित्त शुद्ध आहे. अंतःकरणाचा एक भाग अहंकारही आहे. अहंकार म्हणजे अभिमान, मीपणा. मी हे केले, मी ते केले असा मनुष्य सांगत फिरतो, तोच अहंकार. अहंकार देखील शुद्ध आणि अशुद्ध अशा दोन प्रकारचा असतो. मी देह आहे, अमुक व्यक्ती आहे अशा भावनेने तुमचे वर्तन होत असेल तर तो अशुद्ध अहंकार होय. परंतु गुरु उपदेशानंतर मी शिव आहे, मी आत्मा आहे अशा भावनेने वर्तन होत असेल तर तो शुद्ध अहंकार होय. अहंकाराचा आश्रय अशुद्ध असेल तर तो अशुद्ध होतो.
त्याचा आश्रय शुद्ध असेल तर तो शुद्ध होतो. प्रपंचाविषयी, शरीराविषयी अभिमान असेल तर तो अशुद्ध अपवित्र अहंकार आहे. शिवाविषयी, परमार्थाविषयी अभिमान असेल तर तो शुद्ध पवित्र अहंकार आहे. म्हणून जगद्गुरु रेणुकाचार्य सांगतात, बहुजन्म कृत्यः पुण्यः प्रक्षणे पाप पंजरे शुद्ध अंतकरणो देही पिंडे शब्देन गीयते. अशा रीतीने प्रत्येक जन्मात शास्त्रविरहित कर्म केल्यामुळे ज्याचे मन शुद्ध झाले आहे, ज्याचे चित्त शुद्ध झाले आहे, ज्याची बुद्धी आणि अहंकार शुद्ध झाला आहे, अशा जीवात्म्याला पिंड असे म्हणतात. आता तुम्हाला कळलंच असेल की पिंड आपण कुणाला म्हटलं पाहिजे. देवाकडे जायचं असेल तर शुद्धतेची नितांत आवश्यकता आहे. लिंगपूजा करताना सुभूषित होऊन सोवळे नेसून तुम्ही पूजा करता, त्यावेळी तुमचे बहिरंग शुद्ध असते. त्याचप्रमाणे तुमचे अंतःकरणही शुद्ध असले पाहिजे. अंग मळले तर तुम्ही साबण लावून ते स्वच्छ करता, पण मन मळले तर ते स्वच्छ करायला कोणता साबण वापरता? टीव्हीवर तुम्ही साबणाच्या अनेक जाहिराती तुम्ही पाहता. ते सर्व साबण शरीर स्वच्छ करणारे आहेत. मन स्वच्छ करणारा साबण मात्र जाहिरातीत दाखवला जात नाही. मन स्वच्छ करणारा साबण इथे आहे. संतांच्या संगतीत, अभंग वाचनामध्ये, नामस्मरणामध्ये हाच आपला मन स्वच्छ करण्याचा साबण आहे. जो मनुष्य रोज सत्संग करतो, सद्ग्रंथाचे अध्ययन करतो, संत सज्जनाच्या संगतीने राहतो, त्याचे अंतःकरण निश्चित शुद्ध होते. सत्संग करून, सत्कर्मे करून ज्याचे अंतःकरण परिशुद्ध झालेले असते, ज्याचे सर्व पाप जळून गेलेले असते, असा जीवात्म्यास पिंड आहे असे म्हटले जाते. भक्तस्थलाची ही पहिली पायरी आहे. पहिली पायरी चढल्यावरच दुसऱ्या पायरीवर पाय ठेवता येते. भक्त होण्यासाठी ही पहिली अट आहे. गळ्यात इष्टलिंग धारण करणे, त्याची मनोपूर्वक पूजा करणे, गुरुमंत्राचा जप करणे, अशा शारीरिक, मानसिक आणि वाचिक क्रियेने अंतःकरण शुद्ध होते. मग तो साधा मनुष्य राहत नाही, तर पिंडस्थली होतो. भक्त मार्गावरच्या पहिल्या पायरी पायरीवर त्याने पाऊल ठेवलेले असते. असे हे श्रेष्ठ स्थलातील एकशे एक स्थलामधील पहिले स्थल होय. प्रयत्न केला तर कोणताही मनुष्य या स्थलात प्रवेश करू शकतो. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण राहिलेली चर्चा करूया. धन्यवाद मंडळी. ओम नमो परसिद्धाय.